तर गुड मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे, सकाळचे पावणे दहा वाजलेले आहेत. आणि काय चाललंय एका मुलाचं, काय चाललंय दाखव गोटी दाखव. हा, इथे ज्ञानेश गोटी खेळतोय. तर ज्ञानेशचं पण आता सगळं आवरलेलं आहे, त्याची आंघोळ वगैरे करते. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे ज्ञानेशचा ब्लॅक टी आणि माझा ग्रीन टी. आणि मी तुम्हाला सांगेल, हा जो ब्लॅक टी आहे तर मी ज्ञानेशला गुळाचा चहा देते, कारण गुळाचा चहा चांगला असतो, त्यासाठी मी गुळाचा चहा देते. कारण ज्ञानेश आहे ना दूध अजिबात पित नाही आणि सकाळी सकाळी तर हा मुलगा म्हणजे काय खातच नाही की बाबा चला काय खाऊ आहे खाईल, थोडा फरसाण आहे खाईल, थोडे वेपर्स आहे, असं असं काही नाही याचं. तर आता आणि या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्ञानेशना आधी सकाळी सकाळी स्कूलमध्ये जायचं ना तर त्याचाही तोच हे असायचा, तो सकाळी दूध नाही प्यायचा, काही खाऊन जात नसायचं. तर मला ऑप्शन काही नव्हतं, तर मी ज्ञानेशला चहा ब्लॅक टी द्यायची. पण नंतर नंतर मग मी नंतर मी खूप म्हणजे असं नाही पण मी खूप जणांना विचारलं वगैरे, तर मला त्यांनी सांगितलं की तू गुळाचा चहा दे. आणि मला त्याच्या टीचरनी सुद्धा सांगितलं की त्याला गुळा साखरेऐवजी तू गूळ टाक, गुळाचा चहा चांगला असतो. तर मी ज्ञानेशला हा गुळाचा चहा देते आणि मी माझ्यासाठी ग्रीन टी घेतलेला आहे. तर बाकी माझं सगळं आवरलेलं आहे. तर इथे मी कपडे धुतलेले आहेत. तर हा ज्ञानेशचा कराटेचा क्ला ड्रेस आहे, तो म्हणजे हाताने धुते कारण तो व्हाईट कलरचा आहे. बाकी हे पायपुसणे मी काल धुतले होते, ते अजून सुकतायत. बाकी इथे हे छोटे कपडे आहेत. आणि बाकी मी कपडे मशीनमध्ये लावणार आहे, कारण मी हे जो ज्ञानेचा हा जो ड्रेस आहे कराटेचा तो मी अ, हाताने धुते, मशीनमध्ये नाही टाकत, कारण मशीनमध्ये सगळे मिक्स कपडे असतात ना, त्याच्यामुळे. अ, आणि मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, दाखवायची म्हणजे हे बघा कसं पाणी गळतं इथून. मी नेहमी याच्यामध्ये पाणी टाकते आणि ते थेंब थेंब असं पाणी पडतं. तर अ, बाहेर छान मस्त असं पाऊस पडतो, रिमझिम पाऊस पडतोय आणि तुम्ही बघू शकता की समोर काही दिसत नाहीये. इवन ही बिल्डिंग दिसत नाहीये, तिकडचा कुठलाच भाग दिसत नाहीये. बघा, दूर दूरच्या बिल्डिंगी दिसत नाहीये. खूप रिमझिम इथे रिमझिम पाऊस, हा रिमझिम पाऊस पडतोय.
पालते तिथे.
पण मे बी मला असं वाटतं की तिकडे त्या साईडला ना अ, खूप जोरात पाऊस पडत असेल.
बघू बघू आई बघू दे. मग ते नाही.
तर अ, अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की खूप दिवसांपूर्वी मी ना काही झाडं लावली होती, काही झाडं ऑर्गनाईज केली होती. तर अ, हे गोकर्णीचं झाड आहे. तर मी खूप साऱ्या बिया ॲड केल्या होत्या. तर मी मुद्दाम जास्त बिया ॲड केल्या होत्या. तर अ, एकाच पण मी ना अ, हे जे गोकर्णीचे जे वेल आहे ते मी याच्यावरती चढवणार आहे. तुम्ही इथे बघू शकता. आणि इथे गवतीचा पण खूप छान मस्त झालेला आहे. अ, आणि इथे याला या झाडाला पण खूप छान मस्त फुलं आलेली आहेत. तर मला अजून एक गोष्ट दाखवायची आहे. आणि अ, हे बघा ज्ञानेश इथे उभा आहे. तर आता पावसा आहे म्हणून ठीक आहे, नाही तर याच्या आधी जेव्हाही ज्ञानेश शाळेतून यायचा, ज्ञानेशला गेल्या वर्षी बराचसा टाईम असायचा, त्यामुळे ज्ञानेश इथे येऊन खेळायचा, इथे उभा वगैरे राहायचा. पण आता <laughs> ज्ञानेश खूप बिझी आहे, त्यामुळे त्याला इथे उभं राहायला जमत नाही. खूप दिवसातून हा इथे उभा राहिला आहे. तर अ, मी खूप दिवसांपूर्वी ते ना हे अ, झाड लावलं होतं. झाड म्हणजे करांदे लावले होते, त्याला मोड आले होते, पूर्ण इथपर्यंत झाडं झाली होती. तर ती मी फक्त मातीमध्ये ॲड केली होती. तर मी तुम्हाला दाखवणार आहे त्या झाडांचं काय झालेलं आहे. हे जे करांदे होते त्याला असे ना हे आले होते, हे बघा. थांब ज्ञानेश. तर तुम्ही बघू शकता इथे एकाला हे, अ, पान आलेलं आहे. तर ही जी वेल आहे ही पूर्ण अशी वरपर्यंत गेलेली आहेत. हे बघा.
आई ते पण वरती गेली.
हां, हो हो, हे बघा हे. तर हे सहा करांदे होते. तर तुम्ही याच्यावर वेली बघू शकता. हे बघा इथपर्यंत याला पण पान आलेलं आहे आणि हे बघा याला पण पान आलेलं आहे. हे बघा ही अशी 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 इथपर्यंत आहे. तर अ, आणि आता कसं ना पावसाळ्यामध्येच ना खूप छान मस्त, अ, हा जो ग्रील आहे या ग्रीलला पूर्णपणे वेल टाईप त्याचं हे तयार होईल. पण छान वाटतं म्हणजे एकदम. मला अशी आयडिया नव्हती, मी आज सगळ्या अचानक असं बघायला गेली मी, बरं असं हे काय बरं असं गोल गोल फिरतं, गोल गोल काय दिसतंय, तर बघायला गेली तर इथे छान मस्त ह्या वेली वर म्हणजे वरपर्यंत गेलेल्या आहेत आणि त्यांना छान मस्त पानं पण आलेली आहेत खूप.
अभि ते कधी आले मी नाही मी कुठे होते मी?
तो झोपला होताच बाळा, मी पण आजच बघितलं रजा.
हा, मला पण बघायचं होतं.
हम्म तर मग बघ ना आता, हे काय छान छान फुलं आले, काय छान छान पानं आलेत, इथे आले तिथे. तर असं काही ना, म्हणजे आपण एखादं झाड लावलं असेल, म्हणजे जसं मी करांदे लावले, पण त्याच्या वेली अशा छान मस्त वरती चढतायत आणि मी बघितलं ना तर मला खूप बरं वाटलं, छान वाटलं असं आहे. तर आता आम्ही पटापट चहा पिऊन घेतो. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना, रविवार असला ना की सगळं आरामात असतं आणि त्यानंतर पुन्हा रव रविवारचा दिवस संपतो, दुसरा दिवस उगवतो आणि मग नंतर मग आपलं नेहमी पूर्ण आठवड्याभराचं डेली रुटीन आपलं सुरू होतं. तर तेच आहे. तर आज ज्ञानीची स्कूल आहे, तर आता मी ज्ञानीसाठी टिफिन करणार आहे. त्यासाठी टिफिन पण करायचं आहे आणि प्लस त्याला जेवणा जेवण त्याचं जेवणाचं पण मला बघावं लागतं, कारण ज्ञानेश द दुपारी बारा वाजता जेवतो आणि मग तो शाळेत जातो आणि त्याची रिसेस जी आहे स्कूलची ती पावणे तीन वाजता होते, तर त्यामुळे त्याला मी डबा देते. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच आता पटापट डबा आणि जेवणाला पटापट सुरुवात करते.
बाय. खूप खूप आले हाय. कुठे?
बोल बोल.
काय नाही.
काय नाही, अरे बोल रे, अरे का रे एवढा लाजतोस, इकडे बघ ना.
नाही नाही. आणि आता काही बोललं नाही.
नाही नाही, एकदा लाजून दाखव ना कसा लाजतोस, दाखव ना, दाखव कसा लाजतोस, दाखव.
आई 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 तुला तर मला येते.
ज्ञानेश असा लाजतो हो, असं आहे.
हा.
चला तर जेवणाला सुरुवात करते. मी आज जेवणाला भेंडीची भाजी करणार आहे आणि ते मी कांदा टोमॅटोची चटणी करणार आहे. तर थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहे कांदा टोमॅटोची चटणी. ज्ञानेश टिफिनला भेंडीची भाजी आणि फुलका घेऊन जाणार आहे आणि ते त्याला मी फुलक्यावरती चटणी लावून छान मस्त रोल करून देणार आहे. आणि ते मी फुलक्यासाठी मी कणिक मळून घेतलेली आहे आणि तोपर्यंत इथे ज्ञानेश टी व्ही बघतो, तर कार्टून बघतोय. तर ते आता पटापट मी घेते करून.
तुम्ही बघू शकतात की हा जिन्याचा भाग आहे. तर मी जिन्यावरून खाली चाललेली आहे. तर मी तुम्हाला एक व्ह्यू दाखवणार आहे. तो व्ह्यू खूप छान बघण्यासारखा आहे. तर तुम्ही बघू शकतात की इथे मी बरोबर नऊ आणि आठच्या बरोबर मधोमध उभी आहे. म्हणजे जो जिना आहे त्या जिन्याच्या पॅसेजमध्ये उभी आहे. तुम्ही ते खालचा व्ह्यू बघू शकतात, अप्रतिम आहे.
मी माधव संसारमध्ये राहते. माधव संसारच्या बाजूला माधव संकल्प आहे, तिथे एक क्लबसुद्धा आहे, स्विमिंग पूलसुद्धा आहे. आणि हे जे क्लब आहे, क्लबच्या वरती जी गच्ची आहे, वरती जो टेरेस आहे, त्या टेरेसवरचा हा व्ह्यू आहे. खूप अप्रतिम आहे आणि बघायलाही अप्र म्हणजे छान वाटतं. तर ही जी व्हिडिओ क्लिप आहे ही मे महिन्याच्या एंडिंग म्हणजे शेवटच्या आठवड्यातली ही व्हिडिओ क्लिप आहे. खरं म्हणजे मला ही व्हिडिओ क्लिप ॲड करायची होती, पण तसा काही वेळच नाही मिळाला. म्हणजे मे महिन्यामध्ये खूप इकडे जा तिकडे जा हेच सगळं चालू होतं. आणि हा रिफ्यूज एरिया आहे जो माझ्या बाजूला आहे. तर मी तुम्हाला इथलासुद्धा व्ह्यू दाखवते. तर हा पॅसेज आहे आणि इथून खूप सुंदर छान अशी हवा येते आणि इथून सुद्धा खूप सुंदर असा व्ह्यू दिसतो. जर ह्या ही जी या रिफ्यूज एरिया एरियामध्ये जी बाल्कनी आहे, या बाल्कनीमधून जर बघितलं तर मोठेच मोठे टॉवर दिसतात, खूप छान दिसतो, सनसेट वगैरे दिसतो आणि ना मन प्रसन्न होतं, हे महत्त्वाचं आहे. तर खरं म्हणजे खाली पत्रा आहे, तर पत्र्याचं शेड आहे, त्यामुळे ना पुढे मी जास्त जात नाही आहे. तर हा बघा इथे सनसेट आहे, तर ना खूप छान वाटतं. आणि संध्याकाळी छान तर एवढी हवा सुटते इथे, तर खूप अप्रतिम वाटतं. आणि तुम्ही बघू शकता बाहेर म्हणजे या बाल्कनीमधून छान मस्त व्ह्यू दिसतोय, मोठेच मोठे टॉवर दिसत आहे, सनसेट दिसतोय, म्हणजे कल्याण पूर्ण सिटी दिसते आणि बघायला छानच वाटतं. तर हे व्ह्यूज आहेत. तर मला हे हा जो व्हिडिओ ही जी व्हिडिओ क्लिप आहे ही व्हिडिओ क्लिप मला व्हिडिओमध्ये ॲड करायची होती, पण तसा नाही वेळ मिळाला, कारण मे महिना पूर्ण फिरण्यातच गेलेला आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. आणि इथून बघा, इथून या बाल्कनीतून मला माझी बाल्कनी दिसते, दिसते की नाही, खूप छान दिसते ना. हे कंदील, परती झाडांचा स्टँड वगैरे अप्रतिम. खाली रस्तासुद्धा जातोय, खाली गाडी चाललेली आहे. तर
उडणार नाही.
ए तर गाईज तुम्ही बघू शकतात ज्ञानेश कराटे क्लासला, इकडे बघ ज्ञानेश, ए रा बाळा, ज्ञानेशची कराटे क्लासची मी तयारी केलेली आहे. तर मी थोड्याच उशिरामध्ये क्लासला नेईल. तर अजून सहा वाजायला पाच मिनटं कमी आहेत. तर तुम्ही बघू शकतात इथे मी ह्या किचनच्या खिडकीमध्ये आलेली आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना माझी झाडं खूप छान आहेत आणि मला झाडांवरती प्रेम करायला खूप आवडतं. पण हे जे कबूतर आहेत ना जाम त्रास देतात. हे बघा आता मग अशी दोन कबूतर इथे होते, इथे आले ना ते अक्षरशः झाडांची वाट लावतात ते. आता तुम्ही विचार करा, म्हणजे एवढी चांगली झाडं वाट कशी लावतात तुम्हाला बघायची आहेत. हे बघा, हे बघा, हे ना असे कवळी कवळी रोप आले ना की याचे ना असे बोकच तोडून टाकतात. हे बघा असे बोक तोडून टाकलेत. इथे हा जो कारला आहे ना, कारल्याचा पण त्याने बोक तोडला. हे बघा चोचीने तोडतात, पूर्णपणे वाट लावतात. इथे सुद्धा हे तुळशीचे बोक वगैरे तोडतात. तर मी तुम्हाला सांगेल की मी तिथे हॉलमध्ये बसली होती, चहा पीत बसली होती मी तिथे. तर तिथून मी बघितलं, कारण तिथून कसं किचनची खिडकी समोरच लगेच दिसते. तर तिथून मी बघितलं दोन कबूतर मस्ती करता करता इथे, आणि असे नाही मस्ती करता त्या कुंड्यांमध्ये मस्ती करतात, झाडांमध्ये मस्ती करतात, अक्षरशः बोक वगैरे तोडतात. जसं की मी तुम्हाला मागाशी दाखवलं असेल वगैरे. मी धावत धावत आले आणि त्या दोन्ही कबुतरांना पकडण्याचा प्रयत्न केला आहे. तर पकडण्याचा प्रयत्न केला आहे दोन्ही कबुतरांना. तर एक कबूतर माझ्या हातातून पळाला, दुसरा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा दुसरा कबूतर आहे. मी याला जाम फटके मारलेत, असे फटके मारलेत ना याला, जसे लहान मुलांना मारतो ना आपण पाठीवरती, म्हणजे हलक्या हाताने, जोरात नाही. तर आणि त्याला सांगितलं, बघ माझ्या झाडांना त्रास दिलास तर. हा असा कबूतर आहे.
आम्ही मला
नाही तो पकडतो, तो घाबरशील ज्ञानेश.
हा
काय रे, देशील त्रास? माझ्या झाडांची बोकं तोडशील काय रे, तोडशील का?
काय तुटतील का मार
बोल लवकर. बघा मार देईल मी तुला. माझ्या झाड माझ्या झाडांना काय हात लावलास ना, बघ माझी झाडं माझ्यासाठी जीव का प्राण आहेत, असं कुटील ना तुला. आणि खरंच सांगते, हे कबूतर आहेत ना, असं नाही कबुतरांवरती पक्ष्यांवरती प्रेम करावं असं वाटतंय, पण मग विचार करा तुम्ही, आपण एवढी छान छान झाडं लावलेत, त्यांनी जर कबुतरांना अशी बोक वगैरे तोडले, आपल्या झाडांची वाट लावते, वाईट वाटतं ना अक्षरशः. म्हणजे हम्म काले बाबू तुला कळत नाही का रे? नको ज्ञानेश बाळा. हे बघा ज्ञानेश, थांब थांब. हे बघा इथे कबूतर, ज्ञानेश खूप घाबरतो, त्याला हात तर लावायचा आहे पण तो किती घाबरतो. हा
मारे मग खाली दिलं माई
<laughs> हा अरे बापरे, <laughs>
मी खाली केलं
आता तो घाबरलास.
ऐकते आता गेलं.
ओ ओ ओ ओ
अरे माझा तर मी खाली केलं. मी असं बोलायचं असं गेलं तसं
अच्छा. <laughs> आम्हाला कबुतराबरोबर खेळायचं सुद्धा आहे, पण त्याला हात लावायला भीती वाटते, हो ना? हो की नाही? हो ना?
आम्ही तो धावतो का?
हो, चावतो तो.
का?
हा, आणि तो ना खूप त्याची खूप धडधड होते वगैरे. आपण त्याला इथे सोडतोय, बघा तो कसा पळेल. पळतो बाळा, बघ प्रेमाने सांगते, माझ्या झाडांना हात नको दे राहू बाळा. माझी झाडं माझ्यासाठी जीव का प्राण आहेत. हात फिरवायचंय तुला, हात फिरवायचंय, घे फिरव फिरव.
हा पण पण नाही पण हे
पकडलं मी, तो काही नाही करणार तुला. पकड, फक्त हात फिरव प्रेमाने, त्याच्या डोक्यावरून हात फिरव प्रेमाने.
हॅलो काय चाललं तर मग मला तो धावत
नाही चावणार राजा, कबूतर कबूतर नाही चावत बाळा.
हा
चल फिरव हात लवकर.
ई पट्टीचा हात हा
नाही करत राजा, तो घाबरतो तुला, तुला घाबरतो बाळा.
हा मग मग हे पकड ना हे
<laughs> बाळा तुझे तो ज्ञानेश बोलतो त्याचे पंख पकडतो, मला त्याचे पंख नाही पकडता येणार कबुतराचे. पकडायला गेली तर मोबाईल कसा पकडू ना हातात. ठीक आहे ज्ञानेश, नको. तर मी कबुतराला सोडते आणि तो ना मग असं मला चावण्याचा प्रयत्न करतो. हे बघा त्याची मान बघा कुठे, हे बघा मान बघा कुठे त्याची, हे बघा. बघ बाळा, माझ्या झाडांना हात नको लावू. आता मी इथे ना कबुतराला सोडते, बघा कसा पळतो, पळाला. हे बघ त्याची पिसं कुठे, हे बघा इथं दोन पडलेत. तर ही कबुतरांना अशी कामं करतात. ठीक आहे, ओके. <laughs> हे बघा त्याची पीस वगैरे कुठे पडलेत, हे बघा.
किती बघेल?
आणि मी आज लवकर दिवाबत्ती केले कारण ज्ञानेश कराटे क्लासला चाललाय ना. हे बघा. आणि ही जी क्लिप आहे तर ही रविवारची क्लिप क्लिप आहे, व्हिडिओ क्लिप आहे. तर ही जी व्हिडिओ क्लिप आहे मी ती जी सोमवारचा जो व्हिडिओ daily routine video असेल त्या व्हिडिओमध्ये मी ही व्हिडिओ क्लिप ॲड करणार आहे. त्यामुळे ही जी व्हिडिओ क्लिप आहे तर ही रविवारची आहे, संध्याकाळची व्हिडिओ क्लिप आहे.